अशी स्वच्छता चाललेली आहे. एक एक सगळा पसारा काढला इथला आणि लावायचं चाललेलं आहे काम. वरती ज्या बरण्या धुवून ठेवलेल्या आहेत त्या वरती ठेवलेत, ते पण लावून ठेवले सगळं धुवून. आणि इकडचं काढलंय सगळं हे पुसून आता इथल्या भरण्या डबे सगळे धुवायचं आहे आणि मग ठेवायचं आहे. इकडे सगळा पसारा मांडलेला दिसणार तुम्हाला हे सगळं. हे बाहेर जे टाकलंय ते घासायचं आहे. असं काम चाललेलं आहे. दसऱ्याची स्वच्छता. घरातलं बरंचसं सामान काढून मागे टाकलंय आणि पाऊस पण आहे, वातावरण पावसाचं सगळं. तर असं चाललेलं आहे. किचनचे ट्रॉले वगैरे सगळे स्वच्छ झाले. आता फक्त इकडचं हे करायचं आहे, वरचं झालं सगळं लावून. एक एक कपाट कामं करते, कारण सगळं काढून बाहेर ठेवलं तर पाऊस आहे, म्हणून मग काय करते थोडं थोडंसं धुवायचं चाललेलं आहे. स्टोरेजमधला सगळा पसारा काढला आणि त्यातल्या थोड्या भरण्या धुतल्या आणि गेटवर सुकायला टाकत असते, तर पाऊस चालू झाला म्हणून सगळ्या या इथे गाडीवर अशा लटकवून ठेवलेत बघा, माझी सुकवण्याची स्पेशल जागा. तर म्हटलं इथे ऊन आलं तरी ऊन लागते आणि पाऊस आला तर पाऊस लागत नाही, म्हणून ही जागा बेस्ट आहे. पण असं चालली मग स्वच्छता, कारण पावसाने जास्त काय उघडलेलं नाही, एकसारखं चालू आहे. म्हणून मग जरा जरा असं म्हटलं थांबण्यापेक्षा, पा उघडण्याची वाट बघण्यापेक्षा कसं करूया, थोडी थोडी अशी भांडी धुवायची, सुकवायची आणि मग लावायची. असं माझं आत्ताचं सध्या काम चालू आहे. म्हणजे रोजचं आपलं काम करून, जेवण, भांडी, कपडे सगळं करून आणि हे एक्स्ट्राचं म्हणजे जरा कसं लोड होतं आहे, पण त्यातल्या त्यात असा मग वेळ काढते आणि असं भांडी मग सुकवायचं आणि धुवायचं चाललेलं आहे काम माझं. दसऱ्याची आपली तयारी मग हळूहळू केलं की कसं आपल्याला लोड होत नाही आणि दमल्यासारखं पण होत नाही, म्हणून मी रोज थोडीशी काढते आणि तेवढी स्वच्छ करून सुकवून व्यवस्थितमध्ये आत घेते. तर इथे आता नक्षत्र जाणार आहे शाळेत आणि तिचा डबा भरायचा आहे. डब्याला केलेली आहे भेंडीची भाजी. इकडे आता ओटा वगैरे सगळं आवरायचा आहे आणि ही रात्रीची भांडी धुवून ठेवलेली आहेत. आता हे सगळं आवरलं की परत दुपारच्या जेवणाची तयारी, असं काम चाललेलं असतंय दिवसभराचं.
कढीपत्ता घेतलाय आणि पाऊस चालूच आहे, बघताय तुम्ही खूप बारीक बारीक सारखा पाऊस चालू आहे, थांबलेला नाही आहे. आणि भांडी वगैरे सगळं धुवायचं चाललेलं आहे. आज काय धुतलं नाही मी, सुकायला ठेवले तेच आत घेतलं नाही कारण पाऊस चालू आहे. आणि झटपट आमटी बनवायची आताशी कशाची, तर कढीपत्ता तर काढून आणला, इकडे कुकर लावलाय, इथे गॅसवर पातेलं ठेवलंय, गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकून घेऊया. तर झटपट लगेच होणारी अशी आमटी आज चाललेली आहे माझी, कारण डब्याला सकाळी नक्षत्राला भेंडी दिलेली आहे, ती थोडीशी आहे दुपारच्या जेवणाला. आणि आता फक्त पातळ आमटी हवी होती मला, आणि भाज्या तर काय करायचं असं चाललेलं आहे, कारण पाऊस चालू आहे त्यामुळे कसं होतं आहे बाजारात पण भाज्या काही चांगल्या नसणार आहेत आणि म्हणून मग बाजार कॅन्सल केलेला आहे कालचा. आणि आता झटपट आमटी माझी चाललेली आहे, म्हणजे कसं तेल ओतलं आहे, तेल गरम झालं आहे जास्त म्हणून जरा गॅस बंद करते. आणि पहिलं तर त्याच्यात टाकणार आहे कढीपत्ता. कुकर खोलून घेते पहिला. खाली भात घातलेला आणि भात तो डब्याला चिकटलाय बऱ्या बऱ्यापैकी, म्हणून मग ते कुठे ठेवू असं चाललेलं माझं. तर कुकरमधनं डबा काढून घेतलाय आणि तेलाची फोडणी केलेली आहे, त्याच्यात टाकलेले आहेत जिरा, लसूण आणि कढीपत्ता टाकलेला आहे फोडणीसाठी. त्याच्यातच तसा जरासा हिंग टाकते आता चिमटभर, अगदी चिमट असा. झटपट अशी होणारी आणि गडबडीच्या वेळेला जर आपल्याला आमटी हवी असेल. आणि त्याच्यातच आता लाल तिखट कुकरात शिजवून घेतल्यामुळे कसं होतं आहे, शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि टेस्ट पण येते चांगली. तिखट आपल्याला हवं तेवढं, मी याच्यात थोडंसंच टाकलं आहे कारण जास्त तिखट नको आहे मला. तर बघा आपली आमटी चाललेली आहे शेवग्याची, म्हणजे शेवगा सगळंच आहे त्याच्यात, डाळ, ही कुकरमध्ये शिजवून घेतलेली शेवग्याची शेंग, मुगाची डाळ आहे आणि तुरीची, असं मिक्स डाळ आहे सगळ्या. तर बघा छानशी अशी फोडणी झालेली आहे. आपल्याला तर किती पातळ हवं आहे तेवढं पाणी ओतायचं आणि जाडसर अशी ही डाळ आपल्याला दुपारच्या जेवणासाठी.
भात खाली डबा लावलेला, तो भात चिकटला एवढा डब्याला. आमच्याकडे पाठीमागे आहे सापळे शोरूम, मारुतीचं व्हॅन, मारुतीच्या गाड्यांचं दुरुस्ती आणि विक्री सगळंच आहे. त्यामुळे हा जो आवाज येतोय तुम्हाला मोबाईलमध्ये मध्ये मध्ये गाड्यांचा, तो आमच्या पाठीमागे जे शोरूममध्ये आहे तिथला येतोय. तर ही बघा आमटीला फोडणी बसलेली आहे चांगली आणि आता एकच उकळी आली की खाण्यासाठी तयार. आणि हे जे काळं दिसते हे कोकम घातलेलं आहे मी त्याच्यात, कोकम शिजताना डाळीत, तर तो कोकम आहे. आणि शेवग्याच्या शेंगेला टोमॅटो, चिंच किंवा कोकम ह्यापैकी काहीतरी टाकायचं आहे. कशासाठी तर शेवग्याच्या शेंगेत कॅल्शियम असतं आणि ते कॅल्शियम आंबट आपण काहीतरी टाकल्याशिवाय त्यात उतरत नाही, म्हणून मग आंबटपणासाठी कॅल्शियम त्यात उतरण्यासाठी आंबट असं काहीतरी टाकायचं आहे. किंवा जेवताना एक थोडा लिंबू पिळून घेतला तरी चालतोय. तर ही माझी आता दुपारच्या जेवणाची आमची आमटी. आता त्याच्यात मीठ टाकायचं आहे. शिजताना थोडंसं मी टाकलेलं आणि आता थोडंसं टाकणार आहे, म्हणजे कसं शिजताना थोडं टाकलं की जराशी त्याला टेस्ट येते अजून जराशी, म्हणून मग पण ते प्रमाण कमी असं होतं म्हणून मग ते आता जरासं टाकलं आहे मी. तर ही बघा आमटीला चांगली उकळी आली. असं माझं हे दुपारचं आत्ताचं काम झालं आहे. एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही. तर अशी ही डाळीची आमटी आणि शेवगा शेंग घातलेली त्याच्यात, फक्त शेंगा होत्या, मग म्हटलं आता काय नुसते शेंगाची आमटी नको होती, म्हणून मग जरासे डाळ वाढवली आणि ही आमटी झाली आपली दुपारची जेवणाची. तर असं हे झटपट अशी आमटी तयार झालेली आहे माझी. तर असं दुपारच्या जेवणाची आमटी आता झाली तयार. बरोबर साडेबारा झालेले आहेत. सर आता एक येतील पाच दहा मिनटात, तोपर्यंत आपली आमटी पण उकळून होते. आणि इकडे कुकरमध्ये भात आहे, तो आता तसाच गरम ठेवते. गरम राहिला म्हणून मग कुकरमध्येच ठेवून दिला, तो जेवताना काढायचा. आणि इकडे हे भांडी सकाळची नाश्त्याची चहाची धुवून ठेवलेत आणि किल्लीचं हे रॅकेट पण जरासं धुतलं, कारण धुतलं कशासाठी तर त्याच्यात धूळ बसलेली असते आणि कॉक्रोच असतात कुठे कुठे तरी, म्हणून ती सगळी स्टोरेज सगळं स्वच्छ केलं, त्याच्यात ते पण धुवून काढलं आणि किल्ल्या तिथेच लावून ठेवलेले सुकायला, पाणी नितळायला. किल्ल्यांची जागा आमची आहे इकडे.
इथं हे स्टोरेज आमचं दिसतंय पाठीमागे, स्वच्छ असं सगळं भरण्या वगैरे व्यवस्थित लावून, त्यातल्या बऱ्यापैकी भरण्या कमी केलेत मी, कारण खूप गर्दी झालेली. एक शोधायला गेले की असं सगळं हलवायला लागायचं. तर ही अशी दसऱ्याची स्वच्छता मग बघा कशी वाटते. कसं होतं स्टोरेज आम्ही हे ना, त्याला खिडकी पण आहे, त्यामुळे मस्त असं फ्रेश वातावरण राहतं याच्यात. ती पाठीमागे आमची खिडकी आहे इथे, ती आता उघडलेली आहे मी, पण खूप असं धुकट दिसतंय हे बघा. आणि हा स्टोरेजचा एरिया म्हणजे किचनमधले आपले डबे वगैरे तुम्हाला काय दिसणार नाही, भांडी कुठे आहेत काय कळणार नाही. किचनमधनं इकडे आल्यावर हे दिसतंय, किचनला लागूनच आहे ही ही भिंत आहे मध्ये, आणि इथे हे किचनची भिंत आणि त्याच्या पाठीमागे स्टोरेज. तर ही मेन स्वच्छता मला पाहिजे असते, कारण मला स्टोरेजमध्ये घाण असलेले आवडत नाही आणि तसे भरण्या ठेवलेले पण मला कसं आवडत नाही, ते कधी एकदा स्वच्छ करीन असं होतंय. मध्ये आधी हात फिरवतच असते, पण आता दसऱ्याच्यासाठी म्हणून मग सगळं स्वच्छ केलं आता. तर असे हे चाललेले आहेत कामं. आणि त्यातनं मग सकाळी डब्याला चपाती भाजी लवकर झालेली असते, दुपारचं मग एखादी आमटी भात असं करायचं असतं. मग झटपट अशी आता म्हटलं आज काय करूया भाजी, पाऊस तर बाहेर पडतोय, गरम खायला पाहिजे म्हणून मग ही आमटी बनवली. इकडे कढईत बडीशेप होती, ती भाजून ठेवलेली आहे. ती एकदम थंड झाली की मग भरणीत भरायची आहे, म्हणून ती ओट्यावर तशीच ठेवली आहे. इकडे ही भरणी ठेवलेली आहे, त्याच्यात ती भरायची आहे. आणि आमटी तिकडे गॅसवर ठेवली आणि ती आता मी बसले, थोडा वेळ उकळी येईपर्यंत थांबले, नंतर गॅस बंद करायचा आहे मला. तर असे कामं चालू आहेत. आणि सकाळी लवकर आवरलं चपाती भाजी की इतर कामं करायला पण आपल्याला वेळ मिळतो आणि एक एक्स्ट्राचं असं काहीतरी काम होऊन जातं, त्यामुळे बरं वाटतंय. तर सकाळची शाळा असलेल्याचा हा मला फायदा होतो की सकाळी लवकर आवरतंय. इकडे चकल्या बनवलेल्या आहेत परवा, मस्त असं छान झालेले आहेत कुरकुरेच्या. तर त्याची रेसिपी पण मी टाकली, तुम्ही तर बघितलेली आहे. तर आणि कोणी बघितली नसती तर परत बघा को आणि सांगा मला कमेंटमध्ये कशा झालेत त्या. तर डबा एका हाताने उघडेना झाला आहे म्हणून तो उघडत नाही आहे. तर मोबाईलमध्येच बंद केला आणि डबा उघडला, कारण एका हाताने मला उघडत नव्हता. आणि चकल्या तुम्हाला दाखवायच्या होत्या त्या सगळ्या.
चकलीचं प्रमाण वगैरे पण सगळं मी सांगित दिलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर बघा क तुम्हाला कसं वाटतंय तो प्रमाण आणि करून बघा चकली, कारण छान झालेली आहे. आपली भाजकी चणा डाळ आणि तांदळाचं पीठ एवढंच घेतलेलं आहे साहित्य. आणि घरातलं आपलं लाल तिखट, मीठ, ओवा आणि पांढरे तीळ आणि तेलाचं मोहन इतकंच साहित्य आहे त्याच्यात. पण चकली छान झालेली आहे. म्हणजे आपण भाजणीचं इतकं व्याप करत बसतो आणि कधी कधी आपली चकली बिघडते, त्यापेक्षा ही साधी सोपी पद्धत आहे. तर बघा कशी वाटते तुम्हाला. चला तर मग बाय बाय.